गुड मॉर्निंग मित्र हो, गावाकडं आहे पहा आमचं गाव. सूर्य सकाळी गच्चीवर गेले घराच्या, आता पहा सूर्य निघाला आहे, सकाळची वेळ आहे. हे पहा आमचा गावाचा भाग. त्याच्यानंतर पहा ही आहे आमची शाळा, जिल्हा परिषद राजवाडी. आणि वरच्या बाजूला आमचा ग्रामदैवत आहे आप्पादेव. आणि या बाजूला जे आहेत वर तलाव आहे आमचा. आणि तसेच तलावाच्या खाली ही नदी आहे. या नदीच्या खाली हे सूर्य बघा किती विहंगम दृश्य आहे गावाकडचं. आता आलोय बघा शेताकडं. हे बघा याच्यातून पाणी दिसते तुम्हाला खाली. हे खालचे आहेत, हे आमचे शेत आहे सगळे, ते आखाडे वगैरे दिसतात. हे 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 आमचे आखाडे. हे बघा आमच्या शेतातली बाजरी. पाखराने आमची अगोदर अबाक होती बाजरी, म्हणून चक खाऊन घेतली, काहीच ठेवलं नाही. हे बघा तूर. आणि हे आमच्या गावा शेतातली मोठी लाईन. आणि या लाईनीच्या इकडच्या बाजूला तलाव आहे, खालच्या बाजूला पहा तुम्हाला झाडातून पाणी दिसू शकते. बघा सागाच्या झाडातून, या झाडातून पाहते पाणी दिसते पलीकडचं पाहते. हे आपला कापूस आहे बघा. कापसाला या वर्षी जास्त काय बोंड वगैरे नाही. एकदा वेचला की पुन्हा वेचायची गरजच नाही, कारण त्याला जास्त काही राहीच नाही. आणि सध्या कापसाला भाव पण नाही. तुम्हाला माहिती आहे शेती किती अवघड आहे. आपण आलो आज रविवारमुळं शेतामध्ये सगळ्या फॅमिलीसहित. आणि आज बनवणार आपण बकऱ्याचं मटण. त्या बघा ते उकडू टाकले. तेव्हा ते तिथे दिसतंय तुम्हाला. आता दाखवतो मी भाजी करून कसं आहे ते. शेत बघून घ्या. हे आपलं हे चुलत्याचं आहे खालचं. आपलं थोडंसं बघा 1-1.5 एकर शेत आहे आपलं. हे पहा आता चूल बनवली, पहा चुलीवर टाकले, आता भाजी केली, फोडणी दिली. तुम्हाला दाखवतो आता तर्रीदार रस्सा. हे बघा कसा कत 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 गावरान चुलीवर गावरान मसाल्यात कसं कत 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 कसं दिसतंय. आता असं वाटते आता कितीच खातो की 1-1.5 भाकर तर सहज खाणार मित्रांनो. बघा तुम्हाला हलवून दाखवतो कशी भाजी झाली पहा. गावरान बकरे सगळ्या फॅमिलीसह जेवणार आहेत. शेतात पार्टी आहे आमची दीपावलीच्या सुट्ट्यातली. आता बघा रात्री आलो आम्ही नदीवर. नदीवर बघा हे खेकडा आहे बा पहिलाच. आणि हा बसलाय बघा कपारीला. याला काढायचा आहे, याला काढायचा आहे. तुम्हाला पकडल्यावर दाखवतो मी. बा आता धरतो याला. एकटाच आहे नदीला, सोबत नाही कोणी मला आज, म्हणून थोडंसं फिरून जाणार आहे. पण याला पकडणार आहे, पकडल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि लहान लहान माशा किती आहेत बघा मित्रांनो, एवढ्या माशा आहेत ना. याच्यावर लांबाटे आहेत, बळाटे आहेत, नुरे आहेत, दगडचाटे आहेत, देंडे आहेत, सगळेच आहे बघा. बघा ते बॅटरीच्या आहेत अलीकडे अलीकडे आले ते झिंगे पण आहेत. सांगतो तुम्हाला जर भेटला एखादा झिंगा तर. झिंगे पण आहेत. आणि पहा इथं पहा एक मोठा बेडूक आहे बघा, असा मोठा आहे ना, अहो 1 किलोचा आहे बघा. लांबून तुम्हाला तसं दिसायला लागलं पण लांबच आहे. तर मित्र.